आम्ही दोघे नवरा बायको
आम्ही दोघे नवरा बायको
आम्ही दोघे नवरा बायको
आजपासून गुन्हा गोविंदाने राहू,
आजपासून गुण्या गोविंदाने राहू.
गुन्हा गोविंदाने राहू.
वाटल्यास एकामेकावर धावून पडू.
हे मोठी जोरदार लाजली बे. आ सागिल भाऊ, लग्नापासून पहिल्यांदा लाजली रे.
हा,
देतो हिला खर्चाला 150 रुपये.
10 रुपये जास्त दिले.
माझीच हो. हो, कुठं चाललीस?
बसनात.
मला सोबत घेऊन चाल ना.
कशाला भूत बनून नाचायला माझ्या डोक्यावर?
बघा बघा नवऱ्याला कशी भूत म्हणते ते. हा, कुठं चाललीस?
माझ्या आईच्या घरी.
वापस कधी येशील?
मी वापस यायला चालली नाही, मी तुम्हाला आणि हे तुमचं घर सोडून चालली.
बापरे, उद्या गावातले लोक म्हणतील दिन्याची बायको पळाली, दिन्याची बायको पळाली. काय उत्तर देऊ मी?
मला माहित नाही, मला जाऊ द्या.
हो का जाऊ दे, एकच बुकी नाकावर मारे.
मला माराल तुम्ही?
हा
हात लावून बघा ना. आता अजिबात नाही राहायचं मला तुमच्यासोबत, जाऊ द्या.
हा, कशी राहशील हो? दाजी आहे ना तिकडे वाटपात,
हो, तुमच्यापेक्षा जास्त काळजी घेते माझी.
म्हणूनच तर माझ्या घराची अशी झाली हो परिस्थिती.
हा, मोठे सांगून राहिले आता.
सांगते मोठे. हा, नको जाऊ ना, नको जाऊ म्हणतो.
चला जाऊ द्या, बाजूला वा. हा, आता कुठे गेले ते शब्द? डुडुम लैला महाप्रसाद.
आता तुझ्या मायला गावामध्ये महाप्रसाद म्हणते तो माझा दोष आहे का?
गावात म्हणत असतील, तुम्ही म्हणायचं नाही.
हो, माझ्या नाही बोलल्या ना तुझ्या मायची गेलेली इज्जत वापस येणार आहे.
झालं बोलून?
हो, नको जाऊ ना, नको जाऊ ना.
बाजूला वा, जाऊ द्या. जाईन जाईन जाईन.
नवरा पाया पडते तरी चाललीस.
एवढीच लायकी आहे तुमची.
माझी लायकी काढतेस, माझी लायकी काढतेस.
हा हो
56 बायका करीन पण तुला घरी ठेवणार नाही.
हो, पहिली पत्रिका मलाच द्याल तुम्ही.
पत्रिका कायला चांगला बॅनर पाठवतो ना 4x4चा.
हो हो हो, पाठवाल.
हा
जाऊ द्या,
पहा ना दाजीची वाट पाहत, एका दिवस माझी वाट नाही पाहिला अशी.
काही गरज नाही तुमची वाट पाहायची. बापरे, कुठे राहिले असतील हे दाजी? लवकर या म्हणून सांगितलं होतं त्यांना.
ये ना बे मरते तुझी साडी.
येतील ते आपल्या वेळेवर, तुम्ही बसा चुपचाप.
हो, बशीन मी माझ्या घरामध्ये
हा दाजी,
मरते.
अरे बापरे,
बापरे, घोडाही कमी पद्धतीने धावत येते एवढ्या जोरात.
माझे दाजी आले. दाजी दाजी दाजी, लवकर या, लवकर या. दाजी, किती उशीर केला तुम्ही? चला, मला आताच्या आता माझ्या आईच्या घरी नेऊन द्या.
थांब थांब नैना थांब.
चला.
वा सागिल भाऊ, जय सेवा.
आता कायची सेवा, आता घेऊन जावा, घेऊन जा.
हा, म्हणजे नेमकं झालं काय?
काय झालं घरामध्ये किरतवाडा सुरूच आहे आमच्या.
हो, जसे काही हे बोलतच नाही.
टेबल फुटतले मारे.
हा हा, माझ्या दाजीच्या समोर हातच लावून बघा.
सागिल भाऊ, तुमचा राग खराब आहे, जाऊ द्या. नेमकं झालं काय ते सांगा.
घाबरतो का तू या दाजीला?
हो
अरे झालं का ते सांगा.
अरे अर्धा लिटर दही आणलं, म्हणलं दह्याची कढी बनव.
बरोबर. हा,
गोर्णिबाचा पाला नव्हता तर कडून बाबाच्या पाल्यानं फोडणी घातलं ना. पिये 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 म्हणते मला जशी.
हो, बरोबर आहे ना दाजी. मी जर का तो गोल्डलिंबाचा पाला आणायला गेली असती ना, तर हा कमी दिमागाचा माणूस काय म्हणतो माहित आहे तुम्हाला? जाणं मटकत मटकत ते पांठेल्यावरचे लोक तुला बघतात म्हणून जाते.
आता चालतेच तशी ना का, दौलत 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 रस्ता हालते का हे हालते तोच नाही समजत.
अरे पण महत्वाचं काय झालं ते सांगा.
हे घरावर एवढाले दुधी लागले आहेत, म्हणलं दुधाचे वडे बनव, तर नाही ना दुसऱ्याच्या घरी जाऊन थापोळे खाते.
काही गरज नाही मला तुम्हाला बनवून वाढू घालायची, मनानं बोला आणि पोटाला घाला.
काय कसे डायलॉग मारते तर पुरी गुरु खिल्लीच वाचून आले मायाच्या घरून.
बरं बरं सागिल भाऊ, तुम्ही समजून घ्या. बरं नाही ना, तुझा काय आरोप आहे यांच्यावर?
आरोप माझ्या आईकडून 6-7 लाख रुपये आणले आणि आता मला देत नाही.
अच्छा, म्हणजे तुझा आरोप आहे की याने 6-7 लाख रुपये आणले तुझ्या
आरोप नाही दाजी, याने आणले,
आणि ते असेच वाटले असं म्हणायचं आहे.
असेच खर्च केले.
नाही नाही ना, तू चुकीचं बोलतायस.
हा
ते 6-7 लाख रुपये ह्या माणसाने गरजू लोकांना मदत केली.
काय सांगता दाजी तुम्ही?
अरे मी म्हणतो याच्यासारखा माणूस शोधूनही सापडणार नाही. हे बघ नाही ना, हा जर तुझ्याशी प्रेमानं राहील तर तू याच्यासोबत राहायला तयार आहेस का?
पण तुम्ही जे सांगत आहात ते सगळं खरं आहे का दाजी?
एकदम खरं सांगत आहे मी.
मग हे जर माझ्याशी प्रेमाने वागतील ना तेव्हाच काहीतरी विचार करेन मी.
अबे जमते सागिल भाऊ.
अबे तर जमाव.
हे बघ नाही ना, नवरा बायको म्हणजे रथाचे दोन चाक असतात.
हो
एक जरी चाक मोडला ना तर रथ बरोबर चालत नाही.
हा नाही जी,
म्हणून नवरा बायकोनी दोघांनी एकामेकाला समजून घ्यायला पाहिजे, आहे की नाही?
हो
द्या तुमचा हात द्या.
देना हात म्हणतात तर.
असा कातावल्यासारखा नको करू सागील भाऊ. दे तुझा हात दे सागील भाऊ. हा तुझा पण हात दे. आणि म्हणा, आम्ही दोघे नवरा बायको
आम्ही दोघे नवरा बायको
आम्ही दोघे नवरा बायको
आजपासून गुन्हा गोविंदाने राहू,
आजपासून गुन्ह्या गोविंदाने राहू.
गुन्हा गोविंदाने राहू.
वाटल्यास एकामेकावर धावून पडू.
नाही,
ये मोठी जोरदार लाजली बे. आ सागिल भाऊ लग्नापासून पहिल्यांदा लाजली रे. देतो हिला खर्चाला 150 रुपये.
10 रुपये जास्त दे दे. बरं सागिल भाऊ, तुमचा काय आरोप आहे का माझ्यावर?
आ असली फसाद की जड तो तू है रे बाबा.
काय आरोप आहे का? कैसी?
बापा वा, हिंग गेला पण हिंगाची वास नाही गेली. नवरा इकडे हात हलवते तिकडे. आवा इकडे आव, मी कायला तिकडे चालली?
मला एक सांगा, खरंच का ते पैसे तुम्ही चांगल्या कामात घालवले?
हा हो, माझ्या मित्रांना गरज होती म्हणून तुझ्याकडून माय पैसे आणले तुझ्या आईकडून आणि मी माझ्या मित्रांची मदत केली.
मग तुम्ही हे अगोदर का नाही सांगितले मला?
अगोदर बोलू दिलीस का मला?
पण अगोदर तुम्ही माझ्या नादी लागायचे ना.
तर लाऊडस्पीकर कमी करत होतीस का तू?
आता यानंतर मला डुडुम लैला म्हणणार नाही ना?
तूही मला बुड्डी का बाल म्हणणार नाही ना?
आणि माझ्या आईबाबांची पण शिवी नाही घेणार.
हो, त्यांचा फोटो काढतो आणि घरावरच लावतो जी. मोठे उपकार केला आहे मुलगी जन्माला घालू. हा अरे वा, इतक्या दिवसाचं प्रेम एका दिवशी देता, हळूहळू, नाही तर मरून जाईन मी.
नाही.
असं वाटलं मरणाच्या खाटेवर बसलेल्या माणसाच्या अंगावर कोणी बाल्टीभर अमृत आणून टाकले वाने. <laughs> जा, मला भूक लागली, स्वयंपाक कर.
हो हो.
यांना नवीन घेतलं का हो पोक?
नाही ना, तोच आहे, तोच आहे.
मग आमच्याच घराजवळ वाजवते ना हा.
कारण मी रोजच त्याच्याकडून घेते ना म्हणून. आणि 10-20 रुपये त्याला बिचाराला जास्त पण देते, गरीब आहे ना.
वीक बाय वीक, आमच्या गावात पोक पोक वीक. आमच्या गावच्या सरपंचाला सांगून तुला घरकुल शासन करून देतो. हा जा, स्वयंपाक कर, मला भूक लागली.
तुम्हाला भूक लागली आहे?
हा,
मग आज मटण आणा ना.
पहिल्या दिवशी मटण म्हणते बे, आणतो कोंबडीचं मटण आणतो.
कोंबडीचं नाही ना जी, बकरा.
हा, बकऱ्याची? आज तू वाघाची मटण म्हणशील तरी आणीन मी.
वाघाची नाही, फक्त बकऱ्याची आणा.
हा हो,
आणि लवकर घरी या.
मी जास्त वेळ घराच्या बाहेर राहतच नाही.
अहो, अजून मसाला पण घेऊन या.
हा हो, आणतो आणतो.
आणि लवकर घरी या.
मी जास्त वेळ घराच्या बाहेर राहतच नाही.
अहो, अजून की नाही 5 रुपयाचं सांबार पण घेऊन याल.
पूर्ण तर माड्याचा वापाच उपडून आणतो.
काही गरज नाही, ती बाई किती तोंडारी नाही, काही म्हणाली म्हणजे.
नाही तशी माझ्याकडे पाहिलं का काहीच नाही म्हणे. 5 रुपयाचा सांबार ते म्हणेन मा, अजिबात नाही जात.
लवकर या.
मी जास्त वेळ घराच्या बाहेर राहतच नाही. पाहिलं होमदेव संगी जात होती, नाही तर कोटचा रकाला कोटचा का रे बाबा. का म्हणते होमदेव संगी, आपला बँड वाजा तो आपला बँड वाजा, दुसऱ्याच्या ढोलकीवर थाप मारावं केवढी मोठी हिंमत लागते. का म्हणते का होमदेव संगी, 60-65 वर्षाची वय झाली, आता कोच्चा काला कोच्चा. पण असं हात टाकून झोपल्यावर झोप छान लागते रे. गेली होती सोमदेव संगी, नाही तर तुमचा घोडा धरून आणायला जावा लागला असता. येतो माझी डुडुम.
बुढे का बाल.
नाही नाही.
आरामात आरामात. काय झालं काय झालं?
हा चिक्या मला नाही का, हा भोयराचा चिक्या मला बुड्डी का बाल म्हणते.
हा असा?
हो हा हा बाल
अरे काऊन रे चिक्या, तू बुड्ढे का बाल, तुझा बाप बुड्ढे का बाल, तुझी अख्खी खानदान बुड्ढे का बाल.
बाल
माझ्या सोन्यासारख्या नवऱ्याला बुड्ढे का बाल म्हणशील का तू?
हा
आजपर्यंत कधी माझी हिंमत झाली नाही ना. नाही तो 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 मूर्ख आहे ना.
हा ना साधं रे दादा, यंदा लगन जुळला आहे तुझा, नाही तर नवरीच्या घरी जाऊन सांगेन नवरदेवाला फिट येते म्हणून लगन मोडीन चिक्या.
बरं जाऊ द्या, तो मूर्ख आहे ना, तुम्ही समजदार आहात.
हो हो
लवकर मार्केटमध्ये जायचं, मटण आणि मसाला.
हा
आणि तुम्ही काय म्हणत होता घोडा घोडा म्हणून?
होमदेव संगीचा घोडा धरून गेलो होतो.
नाही, काही गरज नाही आहे. आपण आपल्यासाठी एक नवीन घोडा घेऊन घेऊ आणि त्याच्यावर मग फिरायला जाऊ.
हो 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 वा वा राहू दे जास्त नाही.
लवकर याल. हा काय खाऊ, वालाच्या शेंगाही खतम झाल्या आता.
हो नाही आणतो आणतो.
मग
होमदेव संगी तुझ्या घोडा नाही म्हणते, आम्ही आमचा घोडा घेणार आहोत. पाहिलास का चिक्या, आता मी नाही आमच्या घरचीच बोलते. मोठा प्रेम का, मोठा प्रेम, पण वय घसरला माझा. या माझ्या बापानं घाईच केलं मला जन्माला घालावलं. 10-20 वर्ष लेट शोध लावलं नसतं तर माझे दिवस राहिले. येता माझी टुटू.
मला प्रेम कसं करतात ते शिकवा ना दाजी.
बरं, तुला प्रेम कसं करायचंय शिकायचं आहे ना?
हो
प्रेम कसं करायचं याची गुरुकिल्ली आहे माझ्याकडे.
असं?
हा, मी तुला प्रेम कसं करायचं ना हे शिकवतो. बरं दे तुझा हात दे, कोणताही दे.
बरं बरं शिकवा. कोणता देऊ? बरं घ्या.
हा ये, अशी माझ्या जवळ ये आणि माझ्या डोळ्यात डोळे टाक.
हा हा हा
हे प्रिये, तू माझी चिमणी, मी तुझा चिमणा. हे प्रिये, तू माझी तेलमुंगी, मी तुझा माकोळा.
हा.
हे प्रिये, तू माझी घोरपड, मी तुझा डेकोला. हे प्रिये, तू माझी धामण, मी तुझा चोख्या. प्लेटफॉर्म वरून गाडी सुटून जाईल, प्लेटफॉर्म वरून गाडी सुटून जाईल, मनात उमललेली कली मिटून जाईल. तू फक्त लैला म्हणून हाक दे, हा बंदा तुला पटून जाईल.
अरे बापरे, किती छान किती छान.
आवडलं ना तुला?
हो मग आता माझं महत्वाचं काम करायचं आहे तुम्हाला दाजी.
हा बिलकुल बिलकुल. हा हा,
तुम्ही की नाही मला त्या बुड्यापासून सोडचिठी करण्याचा काहीतरी प्लॅन सांगा.
अच्छा, म्हणजे तुला त्या बुड्यापासून सोडचिठ्ठी पाहिजे.
हो.
नाही ना, आपण एक काम करू, विवाह मंडळात एक अर्ज सादर करू आणि त्या अर्जामध्ये सारे पॉइंट नमूद करून घेऊ.
कोणता? हा कसे?
पॉइंट नंबर 1, हा रोज रात्री घरी दारू पिऊन येतो आणि दारू पिऊन तुला रोज मारहाण करतो, तुझ्या आई वडिलांना शिवी गाडी करतो.
हा येतो, मारहाण करतो,
याने तुझ्या आईकडून 6-7 लाख रुपये घेतले.
घेतले.
हे सारे पॉइंट त्याच्यामध्ये नमूद करून घ्यायचं आणि ते अर्ज आपण विवाह मंडळात देऊ, मग तुझी सोडचिठ्ठी नक्की.
बरोबर बोलता दाजी तुम्ही.
हा हा, आणखी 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 काय काय पॉइंट असेल ते सांग बरं.
आणखी की नाही? नाही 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 दाजी, तुम्ही बसा, मी चहा ठेवते.
अरे कोणताही काम कसं वेळेवर झालं पाहिजे.
ठीक आहे दाजी.
हा, कोणताही काम कसा वेळेवर झाला पाहिजे.
ते बाहेरच्या लोकांना कळते पण तुला कळत नाही कोणताही काम. अबा सागिल भाऊ जय सेवा.
हा साल्या, तुझी 24 तास सेवा आमच्याच घरी आहे.
अरे तसं नाही, तसं नाही सागिल भाऊ.
हा साला पेट्रोल पंपावर एवढी सेवा नाही तर तेवढी सेवा तू आमच्या घरी देऊ ना.
अरे लाईट गेली होती म्हणून आलो
आमच्या घरचा जनरेटर सुरू करावले आलता.
नाही नाही दाजी, चहा प्यायला आले होते.
चहा प्यायला.
नवऱ्याला कधी ग्लासभर पाणी नाही दिलीस, दाजीला चाय बनवतेस. धन्य बायको आहेस हो तू, धन्य बायको आहेस.
तुमचा अरे तुमचा काहीतरी गैरसमज होतोय सागिल भाऊ.
अबे गैरसमज झाला म्हणूनच माझ्या घरी सेवा देत आहे साल्या. सागील भाऊ भाऊ नाही आणि वाघदेव देव नाही म्हणतात, काही चुकीचं नाही.
अरे तसं नाही, तुम्ही समजून घ्या.
समजून घेतो म्हणूनच तर माझी बायको बिघडली बे. साल्या माझ्या बायकोला तू बिघडवला. साल्या आजपासून माझ्या घरी आलास तर खबरदार, देश साल्याला सुचवून. हा चल नाच नाच.
हा मी
हा आता आता थूर थूर नाही नाचस, नाही नाचस.
नाही ना सर.
अरे बापरे जोरात.
हा साला मारतो तिकडे ना लागते इकडे.
अरे किती मारता तुम्ही माझ्या साडीला, किती मारता?
हा
दाजी
आता काय खरी नाही माझी.
आता बनवतो भेंडीची मोकळी भाजी.
अरे किती लागला तिकडे बघा ना तुम्ही, किती लागला?
हा लागला नाही साल्या, तिकडे परून राहिला, इकडे मारायला गेला तर उलटा लागला.
हा
चलाच. हा अजी होजी अजी हो.
अजी हो जी हो. हा अजी हो जी अजी हो
आजी सकाळी उठून मला रोज सॅल्यूट मारत जा.
हो
हा चलाच.
हो.
हा थांब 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 थांब, या साल्याचा बहुत दिवसाचा हिशोब आहे करून टाकतो आज. बे पोक पोक या आमच्या घरचे खातो म्हणते. हा हा या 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 तोप येऊ दे त्याला.
अरे नको येऊ.
या या बाबू, या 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 या.
बापा डुडुमलेला तुमचा घर हा सांगलीसच नाही ना, अन माहेराहून गेलीस तेव्हापासून तर आलीसच नाही.
चुप राय, मार खाशील तो आहे. अरे तो आहे, चुप राय ना, चुप राय ना रे, तो आहे ना.
सप्पा जवान पोरं तुझी वाट पाहत राहते. त्या तळेच्या पारीवर आंब्याच्या झाडामध्ये कसे गोल गोल बसत होत, किती मजा येत होती. चल ना पोक पोक देतो ना, चल ना पोक पोक देतो ना, चल ना पोक.
नाही ना, नाही.
बाप रे, बहुत फरफडला हा. एका काडीत मेला का नाही ने?
हा
मेला
गेला माझा पोंग पोंगवाला गेला.
नाही हो, थंडा पडला असेल.
अजी नाही की मेला बिचारा.
नाही दुसरी देतो थांब.
अजी नको जी.
माझ्या घरी येते डुडुम लैला. माहेराहून गेलीस तर पुन्हा वापस आलीसच नाही. सप्पा जवान पोरा का नाही वाट पाहत. काकरत होते तशी गोल गोल बसवून.
अजी मी की नाही त्यांचे गणित सोडवून देत होती.
मोठी विद्वानच आहेस का नाही हो? गणित सोडवत होतीस का भूमितीच्या रीती खराब करत होतीस? गणित सोडवत होतो म्हणते का बायको अबे साधा पोक पोकवाला ओळखते इले. चला खराब करतो माझी दारू आहे. चला तुझ्या तर सुचवतो. चलाच. हा
गळा बसला माझा.
काले जिलाबी खाल्लीस तर हा
जवानी माझी बोडी झाली. आई बाय बाय
माझ्याकडे पाहिलं का बुडी झाली आणि दाजीकडे पाहिलं का फुलून आली म्हणते.
नाही.
बरोबर बोल. हा चाल.
उय.
नाही नाही मारत थोडा वेळ. हा
नाचू किती नाचू किती कंबरला चकली, नाचू किती नाचू किती कंबरला चकली.
मी नाच म्हणलं का हिची कंबरच लचकते ना. दाजी आला का शरीराचे पार्ट हालते तिच्या. मला बनवते का मी दिन्या दिन्या. अरे अशा तशा. अबे पेल चाल, पेला पेला नाच, पेला पेला नाच
कोण मी?
तू. हा
आता तू नाच.
मी नाचू? एका बुकी जानशी मारे.
मला मारशील तू?
हा.
मला मारशील?
हा.
थांबे. चल बाजूला हो ना. अबे कोटी गेले बे हे. अबे दाखव का चापड्यावर वाघ वाजवा. काय आहे, काय आहे टिटडिंग टिटडिंग? चांगला नाच वाजवा बे बाई, वाड्यावर या.
इतकी वेळ लागते का रे मी पाहिला वाड्यावर म्हटल्यावर? एकीला बोलावलं 10-20 जणी आल्या बघ.
तुझी शकल पाहून वाटतच आहे तू बोलवल्यावर कोणती बाई लवकर येईल म्हणून. आतापर्यंत चांगला नागिनी सारखा नाचवलास हा, चांगला शेषनागासारखा फुलका मेला का रे ढोंड्या?
कोणाला ढोंढ्या म्हणालीस? कोणाला ढोंढ्या म्हणालीस?
हा? अरे तुला म्हणाली.
तुला नाही, तुम्हाला.
अरे तुला तुम्हाला म्हणायला अडलंय माझा खेटर.
अरे नवरा आहे तुझा, मी नवरा.
कोण?
नवरा.
<laughs> बघा रे बघा, हा हा माझा नवरा. डुम डुम डुबा, पाणी में डुबा तो नवरा झाला उभा.
कायच्या तर डुम डुम डुबा म्हणते बे, नवरा झाला उभा म्हणते, तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत रे टीटी ढोलक.
कायच्या हो बे हा टीटी ढोला का बोलतेस तू? तोंड सांभाळून बोल.
नाही बोलीन तर का करशील बुड्ढे का बाल?
बुड्ढे का बाल म्हणते बे. बरोबर आहे, बरोबर आहे. तुझ्या मायला गावामध्ये महाप्रसाद म्हणतात, तुला तर गोपाल काला म्हणावले पाहिजे हो. ज्याच्या देवी त्याला मिळाला नाही तर यानं उपसोपसू न्या म्हणावले पाहिजे.
हो बरं झाला ना हा गोपाळकाला मिळाला म्हणा, नाहीतर म्हणतात ना पहिलं पुजली खोड खाडा आणि मग जाऊन बसलो तुळशी पुढं.
माट्या धुतल्या तांडाची आहे बे. मी नाही त्यातली ना खिल्लीला वाटली.
तुझ्यासारखी नाहीच मी, माझा झालाय पोकर वासानं वारा जाई भसा भसा.
कायच्या तर पोकर वासा म्हणते बे, वारा जाते बसा बसा म्हणते. तोंड सांभाळून बोल.
नाही बोलत जाईन, माझ्या मायाच्या घरून आणलास ते 6-7 लाख रुपये दे, जाईन मी.
चालतो माझ्या घरातून जा, स्वयंपाक करजो.
अबे तुझ्या आजाच्या घरची नोकर नाही मी, दे माझ्या मायचे पैसे.
खाल्लं तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे.
कसे कसे खाल्ले?
माझ्या मायचे पैसे असे कसे बुडवलास दे आताच्या आता नक्की दे.
मोठं घाम काढून आणलं होतं तुझ्या मायनं पैसे.
हो ना, तू गेला होतास माझ्या मायचे उपकार करून द्यासाठी.
मी कायला जावं, गावातले लोक कमी आहेत.
हो तर बरोबर आहे ना गा, तुझी जात कोणती हो? खातानी बेसन लेंगडीवर ने.
पाय बे लंगडीवर नेस म्हणते, बरोबर आहे ना? आता का नाही म्हणशील हो? पहिले होती गरज तेव्हा धाव धाव पडस, आता संपली गरज तर मला बनवली तोंडुवाचा परत.
हो, आता बनलासच तोंड धुवाचा बरस तर घासू घासू ते आपले कारेदात पांढरे काऊन नाही करत? आणि तेवढाही तुझ्याच्यानं जमे नाही तर कायले लग्नासाठी माझ्या मायचे पायाचे जाव जाव धरत.
अरे दिन्या दिन्या म्हणून तुझ्या कपाळाला कुंकू टिकला.
हो, तू जन्माला आलास देवापासून देवानं माणसंच बनवणं बंद केलं.
अबे हे बायको हो का कोणा बे हे?
अरे हा नवरा हो का कोण?
चालतो माझ्या घरातून.
जाईल माझ्या मायच्या घरून आणलास ते पैसे दे, जाईल मी.
त्या बहीण माझे खाल्लो तुझ्या मायचे पैसे, बुडवलो तुझ्या मायचे पैसे, काय करशील तो?
आता कसा नाही म्हणशील का, खाल्लं तुझ्या मायचे पैसे, बुडवलं तुझ्या मायचे पैसे म्हणून अशी फुटकी कावडी तरी पाहिजे ना अशा भिकार चोटांच्या घरी. ते म्हणतात ना चोराला चावलाय विचू आणि तो म्हणत नाही हू नचू.
नवऱ्याला विंचू चावायला तर तुला तर चांगला साप चावावा.
अरे तुला ढोंड्या फुकल तरी मरशील.
तू तर माझ्या मरणाची वाटत पाहतस हो, तिकडे दाजी बसला तुझ्या.
बघ नाही तर का तुझ्यासारखा टालंग टिल्लंग घुंगराचा वाजा आणि हगे गोरखनाथ हा घिटके राजा.
हो मोठी आहे बे खातावरचा कडू दुधी त्याला मोठा जोर आणि सुपात नाही दाना पाकडते फोल, तरी म्हणते पाहू झाले पाहू झाले.
हो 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 सांगून राहिला. हा हा बुडे का बाल.
एवढ्या मोठ्या बहुत वेळचा पाहत आहे तू आमच्याकडे पाहत आहेस. हा का सांगू नका आमच्या घरचीला, आपल्या घरी जाऊन आमच्या घरची बुड्ढे का बाल म्हणते म्हणून होते कमी जास्त. हे बायको हो का बे, हे बायको हो? नवऱ्याला बुड्ढी का बाल म्हणते, भात खावाले राव का म्हणते. अबे 10 वेळ दरवाजा खुला ठेवलो पण ये नाही का मरू मी, मरू का मी? हे सांगते मला. अरे हा माझा दिन्या, माझा नाव दिनाकर शाहीर, माझा बाप परशुराम शाहीर आणि त्याचा बाप बुधा शाहीर. ते माझा आजा असा वाघावर बसला होता, वाघावर. हे सांगते आम्हाला
कायच्यावर वाघ होता तो.
वाघावर.
अर्ध्या रात्री कुत्र्यानं साजरी फडकण नेला होती तुझ्या आजाची. आणि तशी पोमाडेंगी सांगायची तुमच्या खानदानले सवयच आहे नाही, माझ्या बापानं हा केलं माझ्या बापानं तो केलं. तुझ्या घरी जेवढा आहे ना तुझ्या बापाच्या कमाईचा नव्हता.
हा
72 टिकली गोंडाचा गाव ना फुकटचा पैसा तुझ्या बापाचा नाव घेत होती तुझी मा.
तू तर मस्त आहेस हो. या बाई यानं बगुलीच्या झाडाखाली फुलं वेचूया.
हो, तूही मस्तच आहेस ना का, घुसकन म्हणत होते ना तुझ्या मायले, घुशीचा पोरगा जे तिथे तिकन भोकच पाडून ठेवत होती.
मला येऊन बुजवलं का?
हा मग नाही तर का टिकल्या पाखरू का बाल चला.
तर मोठी सांगते तर चालतून राहिली मोठी हे. हो, झुंझुरुकीची बहीण गुंजरुकी हे मला झांगो सांगते. माझ्या बापाला सांगून राहिली. अबे म्हणत होता तिने माझ्या आजा, अबे हे बायको नको करूस, हे बायको म्हणजे उसाचा ज्यूस पिरणारी मशीन आहे, घरामध्ये नेऊ नकोस. घे साले आता, घे मर साल्या. असा सुतवतो. ए, अशी बायको घरामध्ये असण्यापेक्षा नसलेली बरी. असा सुतवतो.
बापा बापा, का झालं जी?
हा हा
का अजी नाही, अजी नाही जी, नाही नाही म्हणत.
हा, माझ्या आजा कायवर बसला होता.
अजी हत्ती होता, सिंह होता जी.
हा
आई आई.
हा, ह्या वयात मार नाही ना जमे बे. तिले मारायला गेलो पण अर्धा मालच लागला. साल्याला दिलं सुतवून. माझ्या बापाला घुस म्हणते. अरे बापरे.